नांदगाव पोलिसांनी कामगिरी करत बैल चोरी करणाऱ्याचा छडा लावत बेड्या ठोकल्या. नांदगाव तालुक्यातील संवेदनशील गाव म्हणून ओळख असलेली न्यायडोंगरी. न्यायडोंगरी येथील शेतकरी अरुण रामकृष्ण आहेर जगन अंबरसिंग चव्हाण यांच्या शेतातून पंधरा दिवसांपूर्वी पाच बैल चोरी गेल्याची फिर्याद नांदगाव पोलीस स्टेशन येथे दाखल करण्यात आली होती. या फिर्यादीच्या अनुषंगाने नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक शहाजी उमप यांच्या आदेशानुसार जनावरे चोरी करणाऱ्यांचा बीमोड करण्यासाठी प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये पथके तयार करून शोध मोहिमा राबवून गुप्त माहिती मिळवण्यात आली. पोलीस नाईक विशाल गोसावी यांना मिळालेल्या माहितीनुसार नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खडांगळे, सहाय्यक उप पोलीस निरीक्षक प्रवीण मोरे, पोलीस नाईक विशाल गोसावी, पोलीस शिपाई महेंद्र खामकर, विष्णू तवर, अनिल जाधव, रवींद्र पवार यांच्या पथकाने कामगिरी बजावत बैल चोरी करणारा आरोपी यशवंत सुनील राठोड वयवर्ष वीस, राहणार रेल्वे तांडा न्यायडोंगरी याला परत जिल्ह्यातून मुसक्या आवळत बेड्या ठोकले. आतापर्यंत चोरी गेलेल्या जनावरांचा शोध घेऊन मूळ मालकांना ती परत देण्यात आली आहे. नांदगाव तालुक्यातील हे पहिलं उदाहरण असल्याने नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक शहाजी उमप तसेच नांदगाव पोलिसांचे ग्रामस्थांनी आभार मानले. याबाबतची माहिती अरुण रामकृष्ण आहेर, न्यायडोंगरी.
माझे नाव रा अरुण रामकृष्ण आहेर, राहणार न्यायडोंगरी, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. अं, माझे जनावर शेतामध्ये राहतात आणि शेतामध्ये राहत असताना चौदा बारा दोन हजार तेवीस रोजी माझे ज दोन बैल चोरीला गेले. सदर घटना माझ्या शेतातून गेल्यानंतर मी तिथे सकाळी साडेपाचच्या सुमारास गेलो. साडेपाचच्या सुमारास दूध काढण्यासाठी गेले असता दोघी बैल जागेवर न दिसल्यामुळे मी सैरावैरा झालो व सैरा आजूबाजूच्या लोकांना फोन करू लागलो. तर सगळं माझ्या माझ्या शेतात येऊन जमा झाले. मी सगळ्यांना विचारू लागलो की माझे बैल कोणाला दिसले का? तर आजूबाजूच्या लोकांनी सांगितले की ते टायराचे निशाणे दिसत आहे गाडीच्या गाडीच्या टायराचे निशाणे दिसल्याबरोबर तिथं बैलाच्या खुरा दिसून आल्या का नक्कीच बैल चोरीला गेले आहे असा संशय व्यक्त झाला. आणि त्याच्यानंतर मी नांदगाव पोलीस स्टेशन यांना फोन केला. फोन केल्यानंतर गोसावी दादा हे पोलीस ऑफिसर न मालेगाव येथे होते. ते म्हणले मी येतो, एक दोन तासामध्ये येतो म्हणले व दहाच्या सुमारास ते घटनास्थळी हजर झाले व त्यांनी जागेचा पंचनामा करून कारवाई सुरुवात केली. कारवाई झाल्यानंतर एकोणतीस तारखेला कुठून तरी त्यांना माहिती मिळाली का कारखान्यावर कोणी जर कोणाचे बैल चोरी गेले आहे ते सापडले आहे, दिसले. आणि त्याच्यानंतर त्यांनी गाडी काढून त्या ठिकाणी गेले असता तपास घेतला असता माझे पण बैल तिथे आढळून आले आणि तिथून पुढं सगळा शोध लागला व बैल इथं नांदगाव पोलीस स्टेशन येथे हजर झालेले आहे व आरोपीसुद्धा हजर झालेले आहे. माझे एक म्हणणे आहे, जेवढे आरोपी सापडले आहे तेवढ्यांना सक्त कारवाई झाली पाहिजे आणि इथून पुढं या गावात कोणाची चोरी झाली नाही पाहिजे, असा आमची सगळ्यांची मागणी आहे.
Star twenty four fast न्यूजसाठी राजेंद्र जाधव, नांदगाव.